शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आरी येथे आंबेडकर जयंतीच्या निमित्त जे दोन समाजात तेढ निर्माण झाली होती, ग्रामस्थांनी आंबेडकरवादी समाजात वाळीत टाकले आहे, कोणालाही कामावर बोलावत नाहीत, असे जे अपप्रचार सुरू होते, त्या अनुषंगाने शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांनी सरपंच व उपसरपंच व ग्रामस्थ यांची बैठक बोलावून दोन्ही समाजात मतभेद राहू नये, एकोप्याने गुण्यागोविंदाने राहून सामाजिक सलोखा निर्माण व्हावा या उद्देशाने शांतता कमिटीची बैठक घेऊन समाजासमाजातील दुरी निर्माण झाली होती ती दूर करून दोन्ही समाजातील मतभेद दूर करून एकोप्याने राहावे असा संदेश दिला. यामध्ये गोविंद गायकवाड, सचिन गायकवाड व समाजबांधव, उपसरपंच नारायण पवार, पोलीस पाटील व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश मोठ्या प्रमाणावर होता.
आल्यानंतर चुकते आणि वैयक्तिक हेवेदाव्यामुळं तर ही घटना घडली.
यावेळी police head constable V Ubale, Giri Kamble यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली.
आता आज परिस्थितीला चार आठ दिवस विषय चालला. महत्वाचं म्हणजे जे विषय सोडवणारे लोक आहेत त्यांना घेऊन बसणं अगदी गरजेचं आहे प्रत्येक समाजात, आणि तिथंच प्रश्न मांडायचा.
यावेळी उपसरपंच नारायण पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया.
बाकी समाज सगळ्याच्या कामात गुंतलेला राहतोय आणि सगळ्या लोकांनाच अडचण तयार झाली. त्याच्यामुळं सगळ्यांनीच असं यावं असं नाही. चार लोकांकडे काही लोक बघणारे असतात किंवा ही दोन लोक आहेत तिथं जाऊन ह्या लोकांपाशी मांडलं तर आपला सॉल्व्ह होते. कुठलाही विषय राहो, ते विकासाचा राहो, कुणाच्या अडचणीचा राहो, कुणाच्या सुखदुःखाचा राहो, पण ते चार लोकांनी प्रामाणिक काम करावं लागतं. समजा एखाद्याला माझ्यासारख्याला विषयच लक्षात येणार झाला, मी एकाच बाजूने विचार करू लागला, तर ती राहतात चार दोन लोक आपल्या बाजूने, त्याने समजावून सांगणार आहेत. विषय सोडवणं लई फार मोठं नाही, पण सोडणाऱ्याची प्रामाणिकपणा पाहिजे, तर पुन्हा घटनाच घडणार नाही. समजा काही करायचं बी जर म्हणलं तर चार लोकांनीच गावातल्या येऊनच एकत्र येऊनच कुठल्याही गोष्टी घडतात. त्याच्यासाठी प्रामाणिक राहून काम करणे आणि काम करून घेणे ह्याच्यावर सगळ्यांनी भर द्यावं आणि शांतता नांदावी गावामध्ये, एवढंच सगळं माझ्याकडून बी इच्छा, सगळे सगळ्यांनी पालन करावं एवढंच इच्छा.